jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला. News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. आज 1 जानेवारी रोजी भीमा कोरेगाव येथे 207वा शौर्य दिन साजरा होत असताना कोपरगाव शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाशेजारी सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने भीमा कोरेगाव येथील विजय स्तंभाची प्रतिकृती उभारण्यात आली होती. आज शौर्य दिनानिमित्त विविध मान्यवरांनी व विविध संघटना पदाधिकारी व माजी नगरसेवक आणि नागरिकांनी तेथे अभिवादन केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळ उभारण्यात आलेला भीमा कोरेगाव विजय स्तंभ प्रतिकृती सकाळी महार बटालियनच्या माजी सैनिकांकडून सलामी देत अभिवादन देण्यात आले. त्याचबरोबर सामूहिक बुद्धवंदना घेत मिठाई वाटप देखील करण्यात आली. यावेळी कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, कोपरगाव नगर परिषदेचे उप आयुक्त अधिकारी मनोज कुमार पापडीवाल व सकल आंबेडकरी समाज बांधव भगिनी व नागरिकांनी विजयस्तंभाला अभिवादन केले.
महाराष्ट्रातले देशातले लाखो लोक आजच्या रोजी भीमा कोरेगावला त्या ठिकाणी मानवंदना द्यायला जातात आणि म्हणून जी काही कोपरगाव तालुका शहरातील लोक कोणी जाऊ शकत नाही आणि म्हणून या ठिकाणी आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासमोर त्या ठिकाणी शौर्य दिनाचा एक स्तंभ त्या ठिकाणी उभा करून त्याला अभिवादन केलं. त्या ठिकाणी महार रेजिमेंटचे जे रिटायरमेंट मेजर आहेत ते मेजर लोक या ठिकाणी आले, त्यांनी सलामी दिली.
शासनाने दूध उत्पादकांना प्रति लिटर 7 रुपये अनुदान देण्याबाबत तात्काळ कार्यवाही करावी व डिसेंबरपासून पुढील कालावधीकरिता अनुदान योजना चालू ठेवावी अशी मागणी संगमनेर तालुका दूध संघाचे अध्यक्ष रणजित सिंग देशमुख यांनी केली. सदर मागणी करताना देशमुख म्हणाले की दूध व्यवसाय सद्यस्थितीत अडचणीत असून शासनाने दूध उत्पादकांच्या पाठीशी उभे राहणे आवश्यक आहे. डिसेंबर महिना संपला तरी अनुदान देण्याबाबतचा ठोस असा निर्णय शासनाने अद्यापही घेतलेला नाही. त्यामुळे दूध उत्पादकांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. राहुरी तालुक्यातील दुर्गम आणि डोंगराळ भाग असणाऱ्या म्हैसगाव येथील शशिकांत विधाटे हे कामावरून घरी जात असताना चार अज्ञात चोरट्यांनी त्यांना घोरपडवाडी घाटात पकडून त्यांच्याकडून जवळपास 30 हजारांचा मुद्देमाल लुटला आहे. शशिकांत श्रीरंग विधाटे हे राहुरीतील खुरुद हॉस्पिटल येथे काम करतात. हॉस्पिटलचे काम आवरल्यानंतर रात्री 9 वाजेच्या सुमारास कामावरून घरी जात असताना घोरपडवाडी येथील घाटात स्कूटीचा वेग कमी झाला व त्याच दरम्यान अंधाराचा फायदा घेऊन पाठीमागून आलेल्या दोन दुचाकीवरील चार अज्ञात व्यक्तींनी गाडीवरून उतरून त्यांच्या पोटाला गावठी कट्टा लावून त्यांना मारहाण केली. याच दरम्यान विधाटे यांच्या खिशातील रोख रक्कम 21,500 व मोबाईल तसेच चांदीची अंगठी असा जवळपास 30 हजारांचा मुद्देमाल घेऊन चोरट्यांनी बोबारा केला.
भाषा केवळ संवादाचे माध्यम नसून ती व्यक्तिमत्व विकासाचे आणि ज्ञान संपादनाचे साधन आहे. विद्यार्थ्यांना वाचन, लेखन आणि संभाषण कौशल्य आत्मसात करून भविष्यातील आव्हानांचा सामना करण्यासाठी तयार राहिले पाहिजे. अशा उपक्रमांच्या योजनांमुळे विद्यार्थी शैक्षणिक तसेच समाजदृष्ट्या अधिक सक्षम होण्याच्या दिशेने पाऊल टाकत आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये भाषा कौशल्य विकसित होणे गरजेचे आहे, असे मत शिक्षण प्रसारक संस्थेचे कार्याध्यक्ष डॉक्टर संजय मालपाणी यांनी व्यक्त केले. पाथर्डी तालुक्यातील तिसगाव कसार पिंपळगाव रस्त्याचे काम हे एक वर्षापासून रखडले आहे. ठेकेदाराने हे काम तातडीने पुन्हा सुरू करावे, अन्यथा राष्ट्रीय महामार्गावर रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा परिसरातील ग्रामस्थांनी दिला आहे. या रस्त्याच्या खडीकरण व डांबरीकरणासाठी प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतून सुमारे 5 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला. संबंधित ठेकेदाराने लोकसभेची आचारसंहिता लावण्यापूर्वी कामाला सुरुवात देखील केली होती, परंतु त्यानंतर एक वर्ष उलटले तरी अद्यापही या रस्त्याचे काम अपूर्णच असून रस्त्यावरील खडीमुळे प्रवाशांची मात्र मोठी गैरसोय होत आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. 31st साजरा करण्यासाठी घराबाहेर पडून वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांना पोलिसांनी चांगलाच दणका दिलाय. त्यामुळे अनेकांना नववर्षाची सुरुवात पोलीस ठाण्याच्या दारात करावी लागत आहे. ड्रंक अँड ड्राईव्ह आणि वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या नागरिकांवर कारवाई करण्यासाठी कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे स्वतः कोपरगाव शहरातील रस्त्यांवर उतरून कारवाई करताना दिसून आले आहेत. अनेक ठिकाणी पोलिसांच्या वतीने नाकाबंदी देखील करण्यात आली होती. 31 डिसेंबरला कोपरगाव शहर वाहतूक शाखेने जवळपास 98 कारवाया करत सुमारे 51,200 रुपयांचा दंड वसूल केलाय. त्यात दारू पिऊन वाहन चालवणाऱ्या 11 जणांवर कारवाई करण्यात आली असल्याची माहिती कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी दिली आहे.
31 डिसेंबर या दिवशी अवैध वाहतूक करणारे, मद्य पिऊन वाहन चालवणारे आणि कायद्याचं उल्लंघन करून वाहन चालवणारे अशा वेगवेगळ्या लोकांवर कारवाई करण्याची दिवसभर मोहीम राबवली होती. या मोहिमेमध्ये काल दिवसभरात एकूण 98 वाहन चालकांवर आम्ही मोटार वाहन कायद्यान्वये दंडात्मक कारवाई केलेली आहे. त्याची दंडाची रक्कम 51,200 रुपये एका दिवसात वसूल करण्यात आलेली आहे.
त्याचप्रमाणे मद्यपान करून दारू पिऊन वाहन चालविणाऱ्या 11 लोकांवरती कायदेशीर गुन्हे दाखल करण्यात आले असून त्यांना आज न्यायालयात हजर करण्यात आलेलं आहे.
पारनेर तालुक्यातील सुपा परिसरातील रायतळे, अस्तगाव, पिंपरी गवळी, रांजणगाव रोड, रुई छत्रपती, भोयरे, गांगर्डा येथील ज्वारी, हरभरा, गहू, भुईमुग, मका या पिकांचे हरिण व रानडुक्कर या प्राण्यांकडून नुकसान होत आहे. वन विभागाकडून या प्राण्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी रायताळे येथील शेतकरी रोहित मेमाणे यांच्यासह परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे. काही शेतकऱ्यांच्या जमिनी ह्या वनक्षेत्राला लागून आहेत, त्यामध्ये कोणतेही पीक घेतले तरी ते वन्य प्राणी खाऊन टाकतात, त्यामुळे शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचा मोबदला मिळत नाही. महाराष्ट्रासह देशातील सर्वांसाठी शिक्षणाचा मार्ग महात्मा फुले यांनी खुला केला. शाहू महाराज, कर्मवीर भाऊराव पाटील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांसारख्या नेत्यांनी तळागाळात शिक्षण नेले. हाच आदर्श डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांनी घेतलाय, असे प्रतिपादन शाळा समितीचे अध्यक्ष कुमार फंदे यांनी व्यक्त केले. पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांची 8वी पुण्यतिथी पाथर्डी तालुक्यातील भुते टाकळी येथील प्रवरा विद्यालयात साजरी करण्यात आली. यावेळी ते बोलत होते. सरत्या वर्षाला निरोप व नववर्षाचे स्वागत साई साक्षीने व त्यांच्याच भूमीतून करण्यासाठी देश विदेशातील भाविकांनी साईनगरीत गर्दी केली. मध्यरात्री 12च्या ठोक्याला साई नामाच्या गजराने व फटाक्यांच्या आतिषबाजीने साईनगरीच्या आसमंत उजळून निघाला. नववर्षाचा श्री गणेशा साई दर्शनाने शिर्डीतून करण्यासाठी अनेक भाविक आवर्जून साईनगरीत येत असतात. 31 डिसेंबरला सायंकाळी सरत्या वर्षाची शेवटची आरती झाली व 1 जानेवारीला दुपारी नववर्षातील साईबाबांची पहिली आरती झाली. जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षकांच्या समस्या व विविध शैक्षणिक मागण्यांबाबत पाथर्डी पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी अनिल भवार हे जाणून बुजून दुर्लक्ष करीत असल्याने शिक्षक समन्वयक समिती आक्रमक झाली आहे. या प्रलंबित प्रश्नांबाबत तोडगा काढण्यासाठी समन्वयक समितीने गटविकास अधिकारी शिवाजी कांबळे यांना निवेदन दिले आहे. याबाबत कांबळे यांनी लक्ष घालून शिक्षकांचे प्रश्न मार्गी लावावेत अशी मागणी करण्यात आली आहे. या संदर्भात मंगळवारी पाथर्डी पंचायत समितीमध्ये गटविकास अधिकारी शिवाजी कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली गट शिक्षण अधिकारी व शिक्षण संघटनेच्या समन्वय समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.